न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा दुर्दैवी घटना पेनमध्ये रेल्वेच्या धडकेत पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी रायगड जिल्ह्यातील पेन परिसरात एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली सुखसागर सोसायटी चिंचपाडा पेण इथं राहणारे पोलीस कर्मचारी रुपेश पांडुरंगा भोनकर वैवर्ष पन्नास यांचा मत्स्यगंधा एक्सप्रेस रेल्वे क्रमांक बारा सहाशे एकोणीसच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाला ही रेल्वेगाडी मुंबईहून बँगलोरकडे जात असताना पेण हद्दीतील अंतोरी रेल्वे ब्रिज जवळ भोनकर यांना जोरदार धडक बसली धडक एवढी भीषण होती की त्यांचं शरीर अक्षरशः छिन्नविच्छिन्न झालं त्यांना तात्काळ उपचारासाठी हलवण्यात आले मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी संध्याकाळी मृत घोषित केले घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि प्राथमिक नोंद आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली मात्र पुढील तपासात समोर आलं की मृत व्यक्ती रायगड पोलीस दलातील कर्मचारी आहे सध्या पेन पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा